अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. एकतीस मार्च आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप मोठा दिवस आहे. हा दिवस दिवाळीपेक्षा कमी नाही. एकतीस मार्च स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराज जर आपल्या आयुष्यात नसते तर आपले काय झाले असते हे फक्त स्वामी भक्तच ओळखू शकतो. ह्या दिवशी आपण महाराजांची काय काय सेवा करू शकतो, जी सेवा आपण दरवर्षी करतो. सर्वप्रथम एकतीस मार्च सोमवार आपण हा पारायण करू शकतो आणि फक्त एकवीस फक्त त्याच दिवशी नाही तर फक्त आपल्याला एकवीस दिवसाचे पारायण करायचे आहे. तर आता हे आपल्याला एकवीस दिवसाचे पारायण कसे करायचे आहे, तर उद्या आहे गुरुवार, तर गुरुवारपासून तर एकतीस मार्चपर्यंत तुम्ही एकवीस दिवसाचे पारायण करू शकतात आणि तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकतात. आता आपल्याला अकरा पारायण करायचे आहेत, म्हणजे एका बैठकीत आपल्याला अकरा पारायण एका बैठकीत आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. जर तुमच्याकडनं शक्य नसेल, तुमच्या घरी छोटं बाळ असेल, तुम्ही मा नोकरी करत असाल तर तुम्ही सात सात पारायण करून असे तीन दिवसाचे पारायण करू शकतात. म्हणजे तुमचं एक पारायण कंप्लीट होईल. अशा प्रकारे तुम्हाला जेवढं तुमच्याकडनं शक्य तेवढे करू शकता. शेवटी स्वामी महाराज तुमच्या अडचणी जाणू शकतात, कारण की तुम्ही तुमच्या परीने जेवढी सेवा करता येईल तर करू शकतात. आता अकरा फक्त आपल्याला अकरा एकवीस पारायण नाही करायचे स्वामी चरित्र सारामृतचे, तर आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे स्वामी चरित्र सारामृतचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता ह्या अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता जर तुमच्याकडे तारक मंत्र नसेल तर अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा वेळा जप असं सुद्धा करायचं आहे. जर तुमच्याकडनं पारायण होत नसेल तर तुम्ही फक्त माळ जपली तरी चालते किंवा तारक मंत्र म्हटला तरी चालतो. आता ही माळ कशा प्रकारे जपायची आहे, तर म्हणताना तुम्ही फास्ट फास्ट नाही म्हणायचं, हळूहळू सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला जप करायचा आहे. सेवा करताना तुम्ही काही पण करा सेवा, पण आप मनोभावे सेवा करावी. तुमची सेवा करताना महिलांना जर मानसिक धर्म आला, मानस अडचण आली तर पाच दिवस सेवा थांबवावी. जिथून सुरुवात केली होती तिथून परत तुम्ही वाचू शकता. फक्त पाच दिवस आपल्याला सेवा थांबवावी लागेल. सेवा करताना फक्त परनार न करू नये, म्हणजे बाहेरचं खायचं नाही आपल्याला. जर तुम्ही तुमच्या आईचं वगैरे हातचं खाणार असेल तर शक्यतो टाळावं, पण जर तुमच्याकडनं नसेल होत तर तुम्ही आईचंच घरचं खात असेल, हॉटेलचं मेसचं खात असेल तर तरीसुद्धा तुम्ही सेवा करू शकतात आणि खाऊ शकतात. कारण त्याला मग आता हे नाही. हां, आणि ह्या काळात तुम्हाला मांसाहार करू नये आणि आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आणि सेवा करताना मंत्र म्हणताना आपल्याला हळुवारपणे म्हणायचं. आणि तुम्ही पारायण करताना सकाळी उठून पारायण करू शकतात किंवा जर नसेल शक्य जर नसेल आणि जर नसेल शक्य तर रात्री अकरापर्यंतसुद्धा तुम्ही वाचू शकतात. आणि बा फक्त बारा ते साडेबारापर्यंत तुम्ही सेवा करू नये. त्या तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. आपण महाराजांना न मागतासुद्धा सेवा करू शकतो, पण आपण संसारिक आहोत म्हणून आपल्याला काही ना काही इच्छा असतात. जसं कोणाला संतती प्राप्ती असते, कोणाला लग्नासाठी असते इच्छा असते, कोणाला बाळसाठी असतं, काही घरगुती भांडणं असतात, काही कोणाला गव्हर्मेंट नोकरी हवी असते, त्यासाठी तुम्ही मागू शकता. त्यासाठी तुम्ही आर्थिक अडचणीसुद्धा आलेला, अशा वेळेस तुम्ही स्वामी सेवा केली तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि सगळं काही सुरळीत होतं. मग अशा प्रकारे आपल्याला आपला स्वामी महाराजांचा प्रकट दिन साजरा करायचा आहे. एक आपल्याला जितकी जास्त सेवा करता येईल तितकी जास्त आपल्याला सेवा करायची आहे आणि जेवढी तुम्हाला सेवा जमेल तेवढी मनोभावी करायची आहे आणि मनातून करायची आहे. तुमच्या स्वामी महाराज इच्छा पूर्ण करतील हीच मी स्वामी महाराजांच्या स्वचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनल व्हिडिओ बघत राहा आणि सगळ्यांच्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ.